तर मित्रांनो, हे बघा नंबर प्लेट आणली आहे, त्याला बसवायची काही पाठीमागे गॅरेज आहे. काल आलोय 6, 5, 5:30 वाजता, अजून ते काय गाडीकडे येणार झाले. किरकोळ काम आहे, एक तासाभराचं काम आहे. ते लय टाइमपास करतोय, धुवून आणा नामकन तमकन. वेल्डिंग करायला कोण गाडी धुवून आणतं? चला त्याच्याकडे जाऊया. तर मित्रांनो, हे बघा बैलगाडी आहे, लोखंडी बैलगाडी, मध्ये फळे तेवढ्या लाकडे आहेत, नाही तर लोखंडी बैलगाडी आहे. जुनं पुराण आहे, घोंगरं पिंगरं हे सगळं ओके. हे जुन्यातली गाडी आहे बघा, लोखंडी. जुन्यातली म्हणजे जास्त जुनी नाही, एक 15-20 वर्षापूर्वीच आहे मॉडेल हे. ह्याच्या अगोदर हे होते, लाकडी होते बैलगाड्या. तर बघा आता आलो गाडीपाशी, बघू म्हणलं. हे बघा शेळ्या चालल्या त्या, शेळी पालक आहे. तर आतमध्ये मोकळं जरा ग्राउंड आहे, त्यातनं फिरवत असेल, त्यातनं हे करत असेल बघा. चांगला बिझनेस चांगला आहे हो. करणाऱ्याला एक नंबर बिझनेस आहे. गेला बघा आतमध्ये. हे बघा आता RTO passing करून गाडी आलोय बघा. बघा ना नजारा कसा आहे कल्याण मधला. कल्याण आहे कल्याण. बघा कसं सोनेरी दिसतंय मस्त पैकी. हे बघा कल्याणचा लोखंडी ब्रिज आहे, लोखंडी, पहिला लोखंडी bridge.
In 200 meters, turn left onto 24 Marg, Kinker Road.
आणि बाळकुम नाक्यावरती बघा तांब्याचा ब्रिज होता, आता तो ब्रिज बंद झाला मला वाटतंय. इथं बघा कुठला तर पुतळा आहे. गाड्या लईच ताप देत होते, हे लईच प्या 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 करत होतं. इथं पहिला जो हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तर तिथनं निघालो बघा, आता चाललोय गाडी लोडिंगला, या रस्त्याने निघालोय. तर पुढं रस्ता कसा लागतोय काय माहित, जंगल आहे म्हणलं जंगलाचा जरा शूट करावं. हा गावातला रस्ता आहे, चाललोय. कसं होतं मित्रांनो, आवाज जर म्यूट नाही केला ना ते गाडीचा खडखड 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 आवाज येतो, तुम्ही मग बोरिंग होता. ते सुरुवातीला जरा येतोय सर आवाज, ते माझ्या लक्षात नाही आलं, पण ते आपण स्वतः बोललेलो त्यामुळे म्हणलं जाऊन द्या, मग राहून द्या, तेवढं काही एक अर्धा मिनिटाचंच आहे तेवढं. तर पुढं रस्ता कसा आहे काही कळणं झालंय. इथनं टाकली गाडी, पण मित्रांनो अशा छोट्या रोडला मोठ्या गाड्या टाकत जाऊ नका, लय डेंजर काम आहे. म्हणजे पुढनं जर गाडी आली का नाही, गाडी थांबवायला जागा आहे बऱ्यापैकी, पण एवढं नाही. बघा आता एक कारवाल्याला ह्याला साईड कशी द्यायला लागते बघा, गेला तो, पण अवघड आहे बघा. फायनली आता बघा इथं गाडी फसलेली आहे बघा आपली गाडी, रिटर्न घेऊन जाय. गाववाल्याच्या रिक्षाला बघा दरवाजा पाठीमागचा ऑटोमॅटिक खोलला, लागली किती झाटभरच लागले, पण किती रुबाब सुटतोय बघा.
गाडी भरली होती, लागला असता नाही का? झाली की नुसतं नाही.
आमची पण गाडी चालतात, माझी पण गाडी आहे, स्वतःची गाडी चालतात, माझी गाडी चालतात.
हो. मग त्याची ती त्याची त्यांनी दरवाजा उचका ठेवला, तो बोलतो कोणीतरी उचकला. तुमच्या गाडीचा दरवाजा कोणी उचकला आहे? अजून मला आता दरवाजा उचकायला कोण जाईल?
गाडी RTO वरून आली, कल्याण RTO वरून आली गाडी. रस्ता चुकला मी तिकडं, माझा ते वडप्याचा टर्न मिस झाला. मी टोल नाका पास करून पुढे गेलो. माझ्या लक्षात आलं नाही, 10 वर्षापूर्वी गेलेलो मी तिकडे वाड्याला, ते वडप्याचा टर्नच लक्षात आला नाही. ते आतनं जाऊन गाडी 20 किलोमीटर आली माघारी.
काय करायचं बोला, काय देऊ बोला, बोला बोला, काय बोलतो तुम्हाला, काय जातो
दरवाजा उघडा ठेवून गाडी चालवू शकत नाही, टोल नाक्यावरून गाडी बाहेर येऊ शकत नाही.
आमच्या पण इथं गाड्या चालत्यात, 7 गाड्या आहेत, कमी नाही, 7 गाड्या आहेत. आता त्यालाच फोन केला होता
कोण कबीर का?
सचिन सचिन जाधव, DHLच्या पाठीमागचा गोडाऊन आहे. मोठा DHL आहे ना, तिथे पाठीमागं तो फ्रीजचा गोडाऊन आहे बघा, तिथे त्याच्या गाड्या आहेत.
हा माहित नाही ठीक जाधव.
DHLच्या पाठीमाग,
हा,
DHLच्या पाठीमागे आपलं SSKचं गोडाऊन आहे. DHL ते समोर राहतं, त्याच्या खाली डबऱ्यात एक दुसरं एक गोडाऊन आहे.
दोन्ही बाजू DHL आहे,
4-5 godown.
हो
तर मधून रस्ता आहे बघा पाठीमागं जायला, माहित नाही का? मग हा,
माहित आहे, काय गोदाम. काय करायचं बोला, काय करायचं बोला, बोलतो आता.
काय करायचं तुम्हाला मी सांगला तुमच्या वय किती द्यायचं ते बरोबर आहे.
नाही तुम्ही बोला आता, तुम्ही आता 3000 ना 2-4 हजार करता तुम्ही, काय ऐकत नाही यार तुम्ही.
ना 4-3-4 हजार मी बोललोच नाही, तो तुम्हाला सांगा फोन 4000.
नाही तुमचा बोला, 3000 तुम्ही बोलले ना, काय त्याला
मी 3000 बोललोय लाख.
नाही जास्ती आहे, 3000 काय
यात जर मी दुसऱ्या गाड्यांना ढोकला असता ना एखादाचे तर इथं
हायवेवर काय नाही काय गाडी टच बी होत होत ते.
होतंय होतंय होत.
आज त्याची चुकी उद्या
आता या आहे ना, मला या का बोलायला लागेल, या नवीन टाकायला लागेल मला सगळा. तो काय बोलतो, या बोलतो तुम्ही दुसरा टाकला बोलतो. अगं 2 वर्ष नाही झाले गाडीला अजून.
तुम्हाला 1000 रुपये अरे नाही ते करणार तुम्ही.
आता दुसरा टाइम 1000 रुपये नाही, 1000 रुपये नाही, 1000 रुपये नाही ना.
अरे तुम्ही जा आपल्या गावाला. अरे काय बरोबर आहे, या तुम्ही बोलतो मी द्या.
मला मला हे बघा, हे बघा किती गॅप पडला बघा, हे गॅप अख्खा करायला लागेल मला.
अरे ऐका अरे भाऊ, तुम्ही पण काय, अरे मला हॅलो
2500 द्या, मी जातो. सगळा करायला लागेल, बेंड बेंड करायला लागेल, त्याला पण खर्च आहे का नाही?
काय पट्टीवर आज नाही का भेट नाही
एवढा शिवाला आहे ना, एवढा एवढा शिवाला 250 रुपये जातील, एवढा शिवाला 250 रुपये जातील, एवढं लक्षात ठेवा.
बोला ना, इतक्यानं घेतलं रे आकाश, इतक्यानंतर तुम्ही पैसे मारतो इतक्यानंतर. ए.
तर मित्रांनो, हे आहे बघा ब्लू स्टार कंपनीचं कॅन्टीन. असे बघा लाईन लावायला लागते जेवणाची थाळी घ्यायला. शिस्तीत जाऊन जेवण घ्यावं लागतं. इकडं बघा पोरी पण कामाला येत्या. पैसा कमवण्याचा मार्ग तर बघा, एक तर गाडीत काही जेवण बनवून देत नाहीत आपल्याला, आणि यांच्या कॅन्टीनमध्ये काही जेवण फुकट नाही. कॅन्टीनवाला पैसे घेऊन आपल्याला जेवण देतो. ते असं जेवण बनवण्यापेक्षा आपले आपण जेवण बनवलेलं ते चांगलं असतं. पण एक जेवणात इतक्या प्रमाणात सोडा असतो ना, बोलूच नका. त्या दिवशी होतं मला वाटतं काय ते अंड आणि काय ते असंच साधं जेवण होतं, एक अंड होतं सोबत. फॉरेनचा आवाज बाजूला हायवे, तिथे एडिटिंग करतोय. एडिटिंग करायला म्हणजे टाइमच मिळेना हो, स्टोरेज फुल होतंय. म्हणलं जरा बरेच दिवस झालं व्हिडिओ केलेलं होतं, व्हिडिओ सोडलं नाहीत, कारण ह्या व्हिडिओला जवळजवळ 5-7 दिवस झालेत. व्हिडिओ शूट करून ठेवला होता पण काही टाकलाच नव्हता. तर म्हणलं टाकूया. हे बघा म्हणलं लाईन ही दाखवावी सगळ्यांना कसं कॅन्टीन आहे ते. एक मिनटं. दारू एवढी पण पेत जाऊ नका, रस्त्यावर असं लोळत पडचाल. बॅग एकीकडे पडली, तो मध्ये डिवायडरच्या मध्ये पडला, एखाद्या गाडीच्या टायराखाली आला, काय होईल? थोडा देखील विचार करत नाहीत लोक राव, जिंदगी आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, जे शोक असतात ना, जोपर्यंत आपला बाप कमवतो ना, आपल्या बापाच्या कमाईतनं पूर्ण होतात. ज्यावेळी आपण कमवायला लागतो ना, त्यावेळी काहीच शिल्लक राहत नाही. जरी एखादा दुसरा शोक केला, समजा मोटरसायकल घेतली, त्यात एवढी खुशी मिळत नाही. बापानं जर जुनी जर सायकल नीट करून दिली ना, वाटतं माझा बाप आणि मी जगातील सगळ्यात श्रीमंत माणूस. तर मित्रांनो लक्षात ठेवा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. नवीन गाडी आली होती, म्हणलं तिचं जरा शूट घ्यावं, कसं काय शूट होतंय ते. कसं होतं बँगलोरला जमतोय शूटिंग व्यवस्थित घ्यायला, ह्या रोडला साला जमतच ना, गाड्याच माहिती ते सातारपर्यंत असतात. तरी पण तेवढ्यातनं पण घेतलं दोन्ही साईडनं, लेफ्ट राईटनं बाजूनं पण घेतलं.
तर कसं काय मग गाडी आहे बघा. काय बॉडी मला काय पसंत नाही ना बनवलेली. मिस्त्रीच नाही बरोबर, पैसे घेतो पण काय बॉडी खास बनवत नाही. बॉडी जरा माणसानं चांगली बनवावी, पुढच्या माणसाला उपयोग व्हावा त्याचा. तर मित्रांनो, अशी बघा गाडी कशी काय वाटली कमेंटमध्ये सांगा.